शिरोळ पोलीस ठाण्याचे P S I Imran Mulla तीन वेळा यांनी लग्न केल्याचं पोलीस चौकशीत स्पष्ट झाल्याने सेवेतून निलंबित करण्यात आले. स्वतःच्या पत्नीला फसवून दोन लग्न करणाऱ्या शिरोळ पोलीस ठाण्याचे P S I Imran Mulla यांचं सेवेतून निलंबित करण्यात आलेलं आहे. P S I Imran Mulla यांच्या विरोधात पत्नीने दिलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. पी एस आय मुल्ला यांनी पहिल्या लग्नाची माहिती लपवून बेकायदेशीररित्या दुसरं लग्न केलं. लग्नानंतर सातत्यानं वाद होत असल्याने त्यांनी तिसरं लग्न केलं असा पाठपुरावा त्यांच्या पत्नीने केल्याने अखेर पोलीस अधीक्षकांनी मुल्ला यांना निलंबित केले. P S I Imran Mulla यांचा आफरीन मुल्ला यांच्याशी दोन हजार नऊ दोन हजार एकोणीस दरम्यान विवाह झाला. त्यावेळेस ते गोंदिया येथे सेवा बजावत असताना आफरीन मुल्लासोबत सातत्यानं वाद होते. शारीरिक मानसिक छळ होत असल्याने आफरीन मुल्ला यांनी गोंदियातील केशारी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. गुन्हा नोंद झाल्यानंतर इम्रान मुल्ला यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं. त्यानंतर पत्नी आफरीन मुल्ला यांनी पाठपुरावा केल्यानंतर दोन हजार पंधरा साली P S I Imran Mulla यांचं पहिलं लग्न झालं असल्याची माहिती मिळाली. मात्र कायदेशीर घटस्फोट झाला नसल्याची माहिती न देता इम्रान मुल्ला यांनी आफरीन मुल्ला यांच्याशी विवाह केल्याचं समोर आले. पी एस आय मुल्ला यांनी एवढ्यावरच न थांबता तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी तिसरं लग्न केल्याची माहिती आफरीन मुल्ला यांना मिळाली. आपल्यासोबत कायदेशीररित्या तलाक न झाल्याने त्यांनी कराड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तक्रार देऊनही कारवाई होत नसल्याने अखेर त्यांनी माहिती अधिकारात पोलीस प्रशासनाशी पाठपुरावा केला. यानंतर इम्रान मुल्ला यांच्याकडे चौकशी केली असता सुहाना कुमार याच्याशी माझं लग्न झालेलं नाही, ती माझी मैत्रीण आहे असा खुलासा त्यांनी केला होता. तर आफरीन मुल्ला हीच आपली पहिली पत्नी असल्याचं स्पष्टीकरण दिलं. पण मुस्लिम कायद्यानुसार तिहेरी तलाकाची कायदेशीर नोटीस पाठवून आपण लग्न केल्याची माहिती देखील चौकशी दरम्यान इम्रान मुल्ला यांनी दिली आहे. यामुळे तिसरं लग्न मी कायदेशीररित्या केल्याची माहिती देखील यावेळेस देण्यात आल्याने पोलिसांनी केलेल्या तपासानंतर इम्रान मुल्ला यांचे सुहाना कुमार यांच्याशी घनिष्ठ संबंध असल्याचं उघड झाले. शिवाय एका प्रकरणात सुहाना कुमार यांनी इम्रान मुल्ला यांच्याशी लग्न झाल्याची कबुली देण्याची माहिती अहवालात देण्यात आली आहे. दरम्यान इम्रान मुल्ला आणि आफरीन मुल्ला यांच्यातील तलाक प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे इम्रान मुल्ला यांनी आतापर्यंत तीन वेळा लग्न केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झाले आणि या संपूर्ण प्रकरणामुळे पोलीस दलाची बदनामी झाल्याचे स्पष्ट करत आज इम्रान मुल्ला यांना सेवेतून निलंबित करण्यात आल्याचा आदेश काढण्यात आला आहे. S B N Marathi प्रतिनिधी Ratan Shikalgar, bureau report, S B N Marathi, Shirol.